ऊसाला फुटवा भरपूर आहे, कोंब जाड चांगला निरोगी मोठा होण्यासाठी काय दिलं पाहिजे? बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या ही असते, 86032 या जातीसारख्या ऊसाला फुटवा खूप मोठ्या प्रमाणात येतो, 265ला फुटवा खूप चांगला येतो आणि ह्यावेळी मग शेतकऱ्यांकडनं फुटव्यांचं नियोजन होत नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघा, ह्या फोटोमध्ये दिसत असेल, दोन रोपातलं अंतर 1 फूट सुद्धा ठेवलेलं नाही. ह्याच्यामध्ये दोन डोळ्याची कांडी मला वाटते घातली ही बघा, आणि फुटवा तुम्हाला अतोनात प्रमाणात झाला. फुटवा आपल्या लागवडीच्या अंतरानुसार ठेवावं लागतो, म्हणजे 5 बाय 1.5 जर लागवडीचं अंतर केलं तर एक 8 फुटवे राहिले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला फुटव्यांची संख्या जर मर्यादित आपण ठेवली तर ऑटोमॅटिक तुमच्या रोप लागणीला किंवा कांडी लागणीला जाडी चांगली येते. ह्याच्यामध्ये आपल्याला रासायनिक खतांचं प्रमाण संतुलित ठेवायला पाहिजे, ते माती परीक्षणानुसार आपल्याला ठरवावं लागतं. पण कोंब जर जाड जर यायचं असेल आपल्याला तर योग्य वेळेला ऊसाला माती लावणं आणि त्याचसोबत संख्या नियोजन करणं या पद्धतीने आपल्याला नियोजन करावं लागेल, तरच आपल्या ऊसाला योग्य पद्धतीनं फुटवा येऊ शकतो.